लॉबीमध्ये दोन गटात हाणामारी झालेली आहे. एकमेकांना मारतायत, मात्र यामागचं कारण अद्याप स्पष्ट नाही. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर. सूरज, नक्की काय घडलंय?
निश्चितपणे काळजी आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये जे काही वाद झाले होते त्या वादाच्या पडसादच आता या ठिकाणी म्हणावे लागतील, कारण विधानभवनातल्या लॉबीमध्ये दोन गटातील कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झालेल्या आहे. चक्क कपडे फाटेपर्यंत त्यांनी एकमेकांना मारलेला आहे. यामध्ये विधिमंडळाचे जे सुरक्षा रक्षक असतात त्यांनी देखील या दोघांना सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांना विचारलं असता मला काही माहिती नाही असं त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मात्र हे सांगण्यात येत आहे की काल जी घटना घडली होती, जिथे जी शिवीगाळ गोपीचंद पडळकर यांनी आव्हाडांना केली होती त्यांची कुठे आज उमटले आणि त्यामुळे कुठेतरी हाणामारी झाली. लगेचच आमदार गोपीचंद पडळकर जे आहे ते विधानभवनातून बाहेर निघाले. मात्र माध्यमांनी त्यांना विचारलं असता त्यांनी माध्यमांनाही विचारलेलं आहे, माध्यमांनाही कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र कालच्याच पडसाद कुठेतरी आज या विधानभवनाच्या लॉबीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सुरक्षा रक्षक लगेचच मध्ये पडले, त्यामुळे दोन्ही गटांना बाजूला सारण्यावर त्यांनी सारलेलं आहे. मात्र हे जे आपण बघतो की दोन गटांमध्ये जी तुफान हाणामारी झालेली आहे, एकमेकांचे कपडे फाडेपर्यंत दोन गटांनी एकमेकांना मारलेला आहे. कालचीच घटना आणि त्याच्या आज जे पडसाद आता उमटलेले आहेत.
जी जी सूरज, आपल्याला जरा थांबवतो, आपण काही प्रतिक्रिया पाहूया.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
तर पडळकर आणि आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये विधिमंडळ लॉबीमध्ये हाणामारी झालेली आहे. या संदर्भात पडळकरांना विचारलं असता त्यांनी उत्तर दिलं नाही.
सर काय झालं?
काय नाही, आम्ही थांबलो इथं गेटवर.
हा, काय झालं होतं?
काय माहित नाही.
तरी पण काय झालं? सर काय झालं?
काय नाही, आम्ही थांबलो इथं गेटवर.
हा, काय झालं होतं?
काय माहित नाही.
तरी पण काय झालं?
सर काय झालं?
काय नाही, आम्ही थांबलो इथं गेटवर.
हा, काय झालं होतं?
काय माहित नाही.
तरी पण काय झालं? सर काय झालं?
काय नाही, आम्ही थांबलो इथं गेटवर.
हा, काय झालं होतं?
काय माहित नाही.
तरी पण काय?